म्हणून
मी नदीवर धुणं धुवायला चालले, इथं शांतपणे खेळ एकटा, बरं का? काय सांगितलं मी? ऐकत जायचं थोडंसं, तिथं शे- एक ठिकाणी खेळ. मी आत्ता दोन दोन आले नदीवरून.
मग आता मला तिकडच येऊ दे मग.
तो काय काम आहे तुझं?
नाही, मला येऊ दे सर.
नको नको, येऊ नको, इथं खेळ नेते पण मग तू एकदम शांत बसायचं तिथं, पाण्यात बिण्यात खेळायचं नाही.
मला यायचं.
हां हां, चल.
हं.
इकडे कशाला येतोय?
येऊ दे मला.
नको नको, इथं बस, इथं की ब- बस. मी आता दोन दोन आले.
नको.
अरे ऐक, ऐकत जाईन जरा, ऐकत जाईन.
हा, मला नाही, मी तिकडे चालू. तो बघा बघा कसा पळून आलाय बा पाण्याचा किनारे बा.
उठ उठ, चल होय वर. काय रे, तुला ऐकून नाही येत का? उठ उठ, चल होय वर, होय होय.
नाही.
ऐक ऐकायला नाही येत का? होय तिकडं.
मम्मी, तो बघ साप.
ए.
तो बघ, तो बघ, तो बघ.
थांब. हो हो.
का?
हो, तिथं साप आहे.
कुठं साप आहे?
हा, तिथं नदी. हा.
त्या तिकडे साप आहे हो.
ए, इकडे साप आहे. कुठं आहे? कुठं दिसला?
हा, इथं इथं.
डो.
थांबा थांबा थांबा.
हो हो, इथं पाण्यात.
इकडे.
हा.
हा, हे जे पाणी आहे ना तिकडं ते डायरेक्ट.
आणि ते तुमचं धुणं ते तेच आहे का तुमचं?
हा,
हा,
कोणी पाहिला तो?
यांनी बघितलं.
मी नाही पाहिलं. हा हा, लय मोठा होता,
केवढा होता, काय दिसला तुला? बापरे, मोठा.
लय मोठा होता
कुठं आहे?
हा, इथं होता.
तो तिकडं होता.
अरे ऐका मावला, तो पोराने साप पाहिला ना. असल साप नदीत राहते ते. आता नदीत मासे राहते, साप राहते, अनेक कीटक कीटक राहते त्याच्यात.
हा ना.
मग आता तो सा मग हा ना म्हणते, मग पळून का एवढं राहिली?
अहो, भीती वाटली आम्हाला.
बरं ठीक आहे, जाऊ दे चला. आता तो गेला असेल, त्याला बारा वाटे असेल, ते कुठं गेलो कुठं गेलो काय माहिती. तुमचं तुमचं हा?
नाही पण नाही पण ते ते इड इड होता ना डायरेक्ट.
आज सुद्धा गेला असेल तो. हे आईचं आम्ही घाबरलो ना, कापाळ आले तुम्ही एवढी.
हा ना.
हा घ्या तुमचं घ्या आणि जा करा वा. धुतलं वाटतं धुणं सगळं.
चला मम्मी.
हा घ्या धुणं. ए तुझ्या मम्मीला व्यवस्थित घेऊन जाय रे, असं काही घाबरून देऊ नको तिला.
हा चला मम्मी.
हम्म जा घेऊन तिला, जाय बाई बाई घरी जाय.
हा.